हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि इथं ऐश्वर्या बघा, जी आपली नित्यपूजा असते तर ती पूजा करत आहे. म्हणजे जी रोजची पूजा असते तर तिथं ही ती पूजा करून घेत आहे. आज ऐश्वर्या पूजा करत आहे आणि या व्हिडिओत मी तुम्हाला कुठेही दिसणार नाही आहे, कारण गणपती बसणार आहेत तर त्याच्यासाठी मी साफसफाई करत आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओत कुठेच दिसलेली नाही आहे. आणि ही पूर्ण जी पूजा आहे ती ऐश्वर्याने तिच्या ह्याने केलेली आहे. त्याच्यात मी तिला कुठेही काहीही सांगितलेलं नाही आहे. तिला जशी जमलेली आहे तशी तिने केलेली आहे पूजा. आणि नित्यपूजा झाल्यानंतर ती हरतालिकेची पूजेसाठी तिने हे बघा हे सामान घेतलेलं आहे, हरतालिका घेतलेली आहे, भस्म आहे पिंडीवर वाहण्यासाठी, तुपाचा दिवा, अत्तर, सौभाग्य अलंकार आहेत, आणखीन वस्त्र आहे, ते धोत्राचं फूल आहे, पत्री, दुर्वा, आगाडा, हे ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या ज्या आपण म्हणतो ना की फुलांच्या फळांच्या फांद्या घ्यायच्या असतात, फळं घ्यायची असतात, तर असं जेवढं शक्य आहे तेवढं घेतलेलं आहे. जेवढं मिळतं तेवढं आपण घ्यायचं आहे. आणि नंतर ती अग्नीच्या साक्षीने आपण कुठलीही पूजा करत असू तर ती अग्नीच्या साक्षीने करावी म्हणून सगळ्यात अगोदर तर तिने दिवा लावून घेतलेला आहे, तुपाचा दिवा आहे तो लावून घेतलेला आहे, त्याला गंध फुल अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. नंतर गणपती स्वरूपात तिने सुपारीची पूजा केलेली आहे, त्याला आपण गंध वस्त्र अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. अगोदर दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण सुरुवात करतो बाप्पांच्या पूजेनीच कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असतो, तर तिने ती केलेली आहे. आणि आता ती पिंडी काढत आहे, शिवलिंग काढत आहे. हरतालिकेच्या पूजेला आपली जी धातू स्वरूपात जी मूर्ती असते तर ती नाही, तर आपल्याला ही वाळूचीच पिंडी करावी लागते. तर तिने छान अशी वाळूची पिंडी केलेली आहे आणि त्याच्यावर वस्त्र वाहिलेलं आहे. तर ही हरतालिकेची जी पूजा आहे तर ती कुमारिका पण करत असतात की त्यांना चांगला वर मिळावा म्हणून, जसं पार्वतीने शंकराला ही पूजा करूनच काय म्हणतात मिळवलं आहे, किंवा त्यांनी पार्वतीने खूप कठोर ही हरतालिकेची पूजा केली होती, निर्जला उपवास तिने केला होता. तर तिने नंतर ऐश्वर्याने नंतर हरतालिकेची पण जी मूर्ती आणली होती तर तिची पण गंधफूल अक्षता वस्त्र वाहून छान अशी पूजा केलेली आहे. तर ही संपूर्ण जी पूजा आहे तर तुम्ही नक्की बघा कशी केलेली आहे. अत्तर वगैरे लावून घेतलेलं आहे तिने, पिंडीवर पण लावलेलं आहे आणि हरतालिकेच्या मूर्तीला पण लावलेलं आहे. तर पूजा ही नेहमी अशीच झाली पाहिजे किंवा याच पद्धतीने झाली पाहिजे असं असण्यापेक्षा आपले भाव फार महत्त्वाचे असतात. आपण मनातून कुठल्या गोष्टी करतो आणि किती त्या मानतो याच्यावर आपली पूजा अवलंबून असते. असं नाही आहे की असं झालं तर काय होईल का, तसं झालं तर काय होईल का, असं काहीही नसतं. देव कुठल्याही स्वरूपात तुमची पूजा मानून घेत असतो. त्यांना फक्त त्यांची आठवण करणं हे फार महत्त्वाचं असतं. तुम्ही अगदी पूजा नाही मांडली तरी पण चालतं. तुम्ही मनातल्या मनात जरी त्यांचा जप केला, म्हणजे की त्यांना सतत स्मरणात ठेवलं तरी पण चालतं. असं काही नाही आहे की तुम्ही पूजा केलीच पाहिजे. पण आता हे ज्या रूढी परंपरा आहेत त्या चालत आलेल्या आहेत, त्या आपल्याला करणं म्हणजे करतच असतो, त्याच्यामुळे आपण ह्या करतोय. तर नंतर ऐश्वर्याने बेल वाहून घेतलेलं आहे पिंडीवर आणि ही पत्री आहे, मी विकत आणली होती. आता झाडाचे एक मी जास्त वेळ नव्हता त्याच्यामुळे मी काही झाडाचे फुलं फांद्या काही तोडायला गेली नाही. आहेत तशी आजूबाजूला फुलं फळं झाडं, पण मी काही गेली नाही कारण वेळच नव्हता तेवढा. आणि याला मक्याचं कणीस लागतं किंवा मग बाजरीचं, तर आमच्याकडे असतं असं. तर तुमच्याकडे काय पद्धती असतात, कोणाकडे काय पद्धती असतात तर नक्कीच सांगा. तिने ते मक्याचं कणीस, केळी म्हणजे फळ एखादं, दूध वगैरे हे असं नैवेद्य म्हणून आपण ठेवत असतो. तर ती जी ही आहे विडा तिने ठेवलेला आहे. ती पत्री जी आहे ती आपण पिंडीवर व्हायची असते, पण तिने ती साईडला ठेवलेली आहे. तर काही हरकत नाही, जसं असेल तसं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जशी मांडली तशी पण ती छान आणि तिने खूप मनापासून पूजा मांडलेली आहे, ती फार महत्त्वाची आहे. आणि पूजा झाल्यानंतर तिने रांगोळी काढत आहे, कारण जर पूजेच्या अगोदर जर रांगोळी काढून घेतली तर आपण उठताना बसताना किंवा विसरतच, प्रत्येक गोष्ट आपण घेऊन बसतोच असं नाही. तर उठताना बसताना मग त्या रांगोळीला कपडे लागतात आणि रांगोळी पुसते, म्हणून पूजा झाल्यानंतर रांगोळी काढली तर छान ती दिवसभर तशीच राहते. तर तिने छान मस्त अशी नंतर रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तिचे जी आर्ट आहे ते फार छान आहे. खूप सुंदर अशा ती स्केच किंवा रांगोळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप छान आणि खूप कशा अशा म्हणजे त्याच्यात ते स्केच वगैरे पण असतं ना, तर ते अगदी जीव ओतल्यासारखं ती काढत असते. म्हणून छान रांगोळ्या आणि ड्रॉइंग पण ती काढत असते. तर रांगोळी काढून घेत आहे इथं.
आणि तिची पूर्ण पूजा वगैरे झालेली आहे, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. तर नंतर तिने असंच ही आपली एक तिची कला तिने तिथं दाखवलेली आहे की हे काही करायची गरज नाही आहे, पण छान वाटतं म्हणून तिने ते केलेलं आहे. तर काही चांगल्या गोष्टी ज्या असतात तर त्या केल्या तर काहीच हरकत नाही आहे. आपण असं म्हणतो की देवाला काही हेच लागत नाही, तेच लागत नाही, हे पण खरं आहे की देवाला काहीही लागत नाही. पण कसं आहे, पूजा पण शेवटी आपल्याला मनाला समाधान आणि डोळ्याला आनंद देणारी असली तर अगदी मन प्रसन्न होतं. ते आपल्या समाधानासाठी करायचं असतं, हे देवाला लागतं म्हणून नाही, तर हे आपल्या समाधानासाठी करायचं असतं. तर तिने ते तसं केलं, थोडीशी सजावट केली त्याच्यासमोर आणि ही थोडी हरतालिकेची ते तामण कमी पडलं त्याच्यामुळे व्यवस्थित आली नाही आहे हरतालिका लिहिता तिला. तर नंतर नमस्कार वगैरे केला आणि छान अशी मस्त तिने पूजा मांडली. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.